आज नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. नाशिकच्या याच अंबड वेअरहाऊसमध्ये ही संपूर्ण प्रक्रिया पार पडत आहे आणि त्याची तयारी सुद्धा आता पूर्ण झालेली आहे. अत्यंत मोठा बंदोबस्त या संपूर्ण परिसरामध्ये आहे आणि या परिसराच्या आसपासमध्ये सगळ्या नागरिकांना सुद्धा बंदी घालण्यात आलेली आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये खरं तर यासाठी पोलिसांनी ही खबरदारी घेतलेली आहे. नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत अटीतटीची लढाई झालेली होती. नाशिकचा जर आपण विचार केला तर नाशिकमध्ये तिरंगी लढत झालेली आहे, महायुती महाविकास आघाडी आणि त्याच पद्धतीने अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांनी सुद्धा एक मोठी ताकद या मतदारसंघामध्ये लावलेली होती. त्यामुळे तिरंगी लढत जी आहे ती झालेली आहे. महायुतीकडनं अगदी जे आहे पंतप्रधानांपासून राज्यातले अनेक दिग्गज नेत्यांनी सभा घेऊन आपल्या आपल्या ज्या उमेदवाराचा प्रचार केलेला होता आणि महाविकास आघाडीकडनं सुद्धा अगदी उद्धव ठाकरेंपासून वेगवेगळ्या नेत्यांनी येऊन नाशिकमध्ये प्रचार केलेला होता. आणि त्याच पद्धतीने दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान मंत्री भारतीताई विरुद्ध भास्कर भगरे या दोन या प्रमुख ज्या उमेदवारांमध्ये लढत झालेली आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर संपूर्ण जी निवडणूक आहे ते कांद्याच्या भोवती फिरलेली होती. याच दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सुद्धा सभा झालेली होती. त्यामुळे वेगवेगळ्या जे अँगलने ही संपूर्ण जी आहे ती निवडणूक ही गाजलेली आहे आणि नाशिककर असतील किंवा दिंडोरीमधले नागरिक असतील खरं तर यांनी कुणाला कौल दिलेला आहे ते आज आपल्याला कळणार आहे. अगदी काही वेळानंतर मतमोजणीला प्रत्यक्षपणे सुरुवात होणार आहे आणि नाशिक आणि दिंडोरीमधले कोण खासदार हे निवडून जातात दिल्लीला ते आज कळणार आहे. त्यामुळे अत्यंत अटीतटीची ही संपूर्ण लढत झालेली आहे. त्यामुळे हे एकूणच मतदारांनी कुणाला कौल दिलेला आहे ते आज या मतमोजणीच्या माध्यमातून आपल्याला कळणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.